हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ आहे गुरुवारचा, ज्या दिवशी होता मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार. परंतु आमचे जे पहिले 3 गुरुवार आहेत ते सुतकामुळं गेले होते, म्हणजे ते उपवास धरला मात्र पूजा मांडली नव्हती. तर आमचा पहिलाच गुरुवार आहे असं म्हणायला काही हरकत नाही. तर त्यासाठी मी या इथे छान असं सारवलं होतं आणि साईला शेण अजिबात आवडत नाही, त्यामुळे तो मला म्हणत होता आता मी घरात कसं काय येऊ, कारण की तो बाहेर होता त्यावेळेस मी सारवलं होतं. त्यानंतरनं छान अशी त्याच्यावर रांगोळी काढली शेण थोडंसं वाळल्यानंतर. तर आपण काही नवीन केलं की लहान मुलांना खूप उत्सुकता असते किंवा त्यांना कुतूहल वाटतं की आज आपल्या इथे काय आहे. तर सोपी आणि छान अशी छोटीशीच रांगोळी काढली होती. यानंतरनं देवीला जो नारळ लागतो तो नारळ मी सोलून घेतला आणि सर्वात आधीचं काम ते म्हणजे स्वयंपाक. तर स्वयंपाकामध्ये केली होती शेवग्याची भाजी आणि चपात्या. तर बाकीचं काम आपलं रेग्युलरचं असतं ते झालं होतं. आणि या इथे गडवा आणि तामण घासून घेत होते. तर यासाठी मी पितांबरीचा वापर न करता फक्त लिंबू आणि मिठानी छान असं हे घासून घेतलेलं आहे. पितांबरीपेक्षा सुद्धा छान निघालं आहे घासल्यानंतर. आता जे सामान गोळा करायचं होतं म्हणजेच फुलं फळं, तर ते असं कुठे जायची गरज नाही किंवा बाहेरून आणायची, तर ते सर्व आपल्या अवतीभोवतीच आहे घराच्या, त्याच्यामुळे तेथूनच ते गोळा केलं. आणि पहिलाच गुरुवार मांडायचा होता, त्याच्यामुळे जरा उशीरच झाला, कारण की सर्व वस्तू जमवाजमव करायची म्हटल्यावर थोडासा उशीरच होतो. तर या इथले हे सफरचंद सोडलं तर ही सगळी फळं आपल्या घराच्या अवतीभोवतीच आहे, कारण की सफरचंदाची शेती आपलीकडे जास्त नसते. हा नारळसुद्धा नारळाच्या झाडाचाच आहे. तर हे पूजेचं सर्व सामान गोळा केलं. घरच्या देवाची पूजासुद्धा झाली होती. तर पूजा ही सकाळीच झाली. त्यानंतर मला पूजा मांडायला मात्र 2-2:30 वाजले होते, कारण की एकदम सकाळी सकाळी पूजा मांडणं होत नाही, घरातली बाकीच्या कामांना सुद्धा महत्त्व द्यावं लागतं. आणि त्यानंतरनं बाकीची साफसफाई वगैरे केल्यानंतर पूजा मांडावी म्हटलं तर साई काय मांडून देणार नव्हता, त्यामुळे त्याला झोपून छान अशी निवांत पूजा मांडली. पण हा मुखवटा पहिल्यांदाच मला नारळाला बसवायचा होता, त्याच्यामुळे जरा उशीर लागला, कारण की तो जसा पाहिजे तसा बसत नव्हता. तर त्यानंतरनं खूप उशिरानंतरनं छान अशी माझी पूजासुद्धा मांडून झाली.
जसं की मी मागच्या एका व्हिडिओमध्ये म्हटलं होतं, पहिले पूजा मांडायची म्हटलं की फक्त नारळाचीच पूजा केली जायची. त्यानंतर ते स्टिच ते म्हणजे नुसते चिटकवायचे मुखवटे निघाले आणि आत्ता वेगवेगळे खूप छान छान पद्धतीचे मुखवटे बाजारात उपलब्ध झालेले आहेत. आणि पूजा मांडल्यानंतर लगेच मी कथासुद्धा वाचून घेतली आणि आरतीसुद्धा झाली, कारण की संध्याकाळी स्वयंपाकाच्या घाई गडबडीत काही कळत नाही. या इथे साईसुद्धा उठून आला होता आरती करण्यासाठी. आता लहान मुलं म्हटलं की उलट सुलटी सरळ सांगितलं तरी ते उलटीच आरती फिरवत होता तो. आणि यानंतर परत आपली रोजचीच कामं, साई ड्रॉइंग करत चित्र रंगवत बसला होता. यानंतर मी इथे दळण करत बसले होते. तर या इथे पहा कशी कोंबडीची पिल्लं तिच्या मागेच फिरत होती. म्हणजे एक आईच्या मागे जशी पोरं फिरतात तशीच ही कोंबडीची पिल्लंसुद्धा ते कोंबडीसोबतच फिरत असतात. तर गावाकडे असल्यामुळे असं पाहण्यासारखं खूप असतं किंवा पक्ष्यांचे वेगवेगळे आवाज ऐकायला भेटतात दुपारच्या वेळेससुद्धा. आता यानंतर संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी, त्यासाठी इथली वांगी मी तोडून नेली होती आणि गुरुवार असल्यामुळे नैवेद्य दाखवण्यासाठी किंवा म्हणा किंवा आपल्याला खाण्यासाठी सुद्धा उपवास सोडण्यासाठी पापड तळले होते. त्यानंतर वांग्याची भाजीसुद्धा झाली आणि गोड पदार्थ करायचा होता तो म्हणजेच खीर. तर ही खीर मी केली होती मातीच्या भांड्यामध्ये. आणि आता पूर्ण व्हिडिओ तुम्हाला जर पाहायचे असेल तर आपला दुसरा जो चॅनल आहे ओनली रेसिपी, तेथे जाऊन तुम्ही पाहू शकता. त्याची लिंक मी इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देईल. तर त्या चॅनेलवर आपल्या रेसिपीज येतात आणि या चॅनेलवर आपले रोजचे व्हिडिओ म्हणता नाही येणार, पण कधी काही सणवार असला तरच मी या इथे व्हिडिओ टाकत असते, कारण की मलासुद्धा रोजचं ते धुणं भांडी किंवा स्वयंपाक हे दाखवायला आवडत नाही. काहीतरी नवीन दाखवायचा प्रयत्न मी करत असते, परंतु आत्ता एवढ्या दिवसांमध्ये मला ते काही जमत नाही आहे. त्यामुळे मी आठवड्यातून 2 ते 3 व्हिडिओ या चॅनेलवर टाकत असते. खीर झाल्यानंतर लगेच मी मसाले भाताची तयारी करून घेतली, कारण की एकदा स्वयंपाकाला लागला की टाईम लागत नाही. तर छान अशी खीर उकळेपर्यंत आपला मसाले भातसुद्धा करून झाला होता.
तर आता करायचं होतं त्या म्हणजे चपात्या. तर या इथे मी खीर नंतर एक आपल्या पातेल्यामध्ये काढून घेतली, कारण की मातीचं भांडं आहे ते फुटण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे मी साध्या पातेल्यात ती खीर काढून घेतली. आणि मला रेसिपी करायची होती शूट, त्यामुळे मी त्या पातेल्यामध्ये केली होती, मातीच्या भांड्यामध्ये. यानंतर मी लगेच चपात्या करायला सुद्धा घेतल्या आणि चपात्या होईपर्यंत म्हणजे चपात्या आधीच निवदसुद्धा करून घेतले. दोन, एक तुळशीला, एक देवाला, एक पूजा मांडली तिथे आणि एक गाईला. तर संध्याकाळची वेळ होती, दिवाबत्तीसुद्धा केली आणि देवाला नैवेद्य दाखवले. त्यानंतर गाईलासुद्धा नैवेद्य दाखवला आणि चपात्या चालू होत्या, त्याबरोबर बाकीच्यांची पण जेवणं चालू होती. तर असा आजचा साधा सिंपल व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.